नमस्कार, मी Avinash Paranjape. आज आपण वेळेच्या महात्म्याबद्दल बोलणार आहोत. उदंड खस्तीची कामे मर्द मारून नेत असे, रिकामा जाऊ नेदी क्षण, किंवा घडीने घडी सार्थकाची करावी, अशी संत वचनं आहेत. म्हणजे जर फार मोठी कामं करायची असली, महत्त्वाची कामं करायची असली तर वेळेला फार महत्त्व आहे. वेळच्या वेळी आणि जिथल्या तिथे अशी सुद्धा एक म्हण आहे. आज आपण वेळेबद्दल बोलूया. विल्यम वर्ड्सवर्थ काय म्हणायचा, तर माझ्या गेलेल्या म्हणजे भूतकाळात जमा झालेल्या 10,000 दिवसांपेक्षा सुद्धा आज वर्तमानात असलेला आजचा एक जो दिवस आहे तो खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी, कारण त्यात मी काहीतरी करू शकतो, गेलेल्या दिवसांबद्दल काही करू शकत नाही. चार्ल्स डिकन्स असं म्हणायचा की माझ्या आयुष्यातल्या गेलेल्या दिवसांमधले काही क्षण तरी मला कोणी आणून देऊ शकेल, असं घड्याळ कोणी बनवू शकेल का? तर अर्थातच त्याचं उत्तर नाही असंच आहे. नेपोलियन बादशाह जो होऊन गेला तो खूप लढाया जिंकला, पण त्याचं एक वैशिष्ट्य हे होतं की तो नेहमी वेळेच्या आधीच, म्हणजे युद्धाच्या वेळेच्या आधीच तो युद्धभूमीवर हजर असायचा. त्याने एकदा आपल्या सेनापतींची बैठक बोलावली होती. 1 वाजता भोजन आणि 2 वाजता खलबतं असं ठरलेलं होतं. 1 वाजता तो जेवायला बसला. त्याचे जे सेनापती होते ते काही 1 वाजता आले नाहीत. हळूहळू रमत गमत सगळे आले. 1:30 1:45 होऊन गेल्यावर ते आले. तेव्हा नेपोलियनने सांगितलं की भोजनाची वेळ टळून गेलेली आहे, आता भोजन नाही, आता खलबतच. तीच गोष्ट जॉर्ज वॉशिंग्टनची. जॉर्ज वॉशिंग्टन हा अमेरिकन स्वातंत्र्य युद्धातला मोठा नेता, पहिला अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष. त्याने आपल्या सिनेटर्सची एकदा बैठक बोलावली होती 1 वाजता आणि सांगितलं होतं की 2 वाजता आपल्यावर चर्चा करायची आहे, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करायची आहे, तेव्हा वेळेवर हजर राहा. 1 वाजल्या. 1 वाजून 10 मिनिटं झाल्यावर जॉर्ज वॉशिंग्टनच्या बटलरने त्याचं जेवण वाढलं. वॉशिंग्टनने जेवायला सुरुवात केली. त्याचं जेवण संपेपर्यंत इतर सिनेटर्स आले. तेव्हा जॉर्ज वॉशिंग्टन म्हणाला की आता तुम्हाला जेवण मिळणार नाही, आपल्याला आता सल्लामसलत करायची आहे ताबडतोब, कारण माझा बटलर मी जेव्हा घरात असतो तेव्हा 1 वाजताच मला जेवण वाढतो आणि जर मी तेव्हा हजर नसलो तर तो मला जेवण वाढत नाही, त्यामुळे तुम्हाला आता जेवण नाही, आता सल्लामसलत. जॉर्ज वॉशिंग्टनचा स्वीय सहाय्यक एकदा त्याला जॉर्ज वॉशिंग्टनने महत्त्वाच्या कामासाठी वेळेवर बोलावलं होतं सकाळच्या वेळी, आणि वेळेवर हजर राहा, आपल्याला फार महत्त्वाचं काम आहे असं सांगितलं. तरीसुद्धा तो स्वीय सहाय्यक उशिरा आला. उशिरा आल्याबद्दल जॉर्ज वॉशिंग्टनने त्याला विचारलं की बाबा उशीर का झाला, महत्त्वाचं काम आहे आपल्याला, उशीर का केला? तेव्हा तो स्वीय सहाय्यक म्हणाला की माझं घड्याळ बिघडलं होतं. जॉर्ज वॉशिंग्टन त्याला म्हणाला, ताबडतोब घड्याळ बदल, नाहीतर मला माझा स्वीय सहाय्यक बदलावा लागेल. असं वेळेचं महात्म्य आहे. असं म्हणतात की आखाड का चुका किसान और डाली से गिरा बंदर कहीं का नहीं रहता है. म्हणजे काय, तर आषाढ चुकलेला शेतकरी आणि फांदी चुकलेला वांदर तोंडघाशी पडतात. आपल्याकडे आणखीन असं संतवचन आहे की मढे झाकुनी पेरणी करीती. म्हणजे शेतकऱ्याच्या घरामध्ये जर एखादं मरण ओढवलेलं असलं एखाद्या व्यक्तीचं, तर त्याने त्या मढ्याचे अंत्यसंस्कार नंतर करावे, मढं झाकून ठेवावं, आधी पेरणी उरकून घ्यावी. कारण पेरणी वेळच्या वेळ झाली, वेळच्या वेळीच झाली तरच त्याला वर्षभर खायला मिळेल. कारण काय म्हटलं जातं की वेळेवर वेळ आणि शिमग्यावर खेळ. होळीच्या दिवशीच आपण होळी पेटवतो आणि काही जण अर्वाच्य बोलतात, पण हीच गोष्ट त्यांनी इतर दिवशी केली तर त्यांना वेडे म्हणतील किंवा लोक त्यांना ते गोष्ट करू देणार नाहीत. इंग्रजीमध्ये अशी एक म्हण आहे की hit the iron, hit the iron, hit the iron and hit it with hit the iron, hit the iron, hit the iron when it is red hot and hit it with thy full force. म्हणजे लोखंड जेव्हा तप्त असेल तेव्हाच त्याच्यावर फटका मारायला पाहिजे आणि तो पूर्ण ताकदीनिशी मारायला पाहिजे, जोरात मारायला पाहिजे. थंड लोखंडावर कितीही ताकदीने फटका मारून त्याला आकार देता येणार नाही आणि गरम लोखंडावर कमी ताकदीने फटका मारून त्याला आकार देता येणार नाही. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आणि रँगलर परांजपे यांच्याबाबत अशी एक माहिती सांगितली जाते की ह्या दोघांनाही ग्रंथ वाचन करायची आवड होती. ग्रंथ वाचन करून देण्यासाठी त्यांनी वाचकसुद्धा नेमलेले होते पगार देऊन. त्यांची हजामत करण्यासाठी म्हणजे दाढी आणि केस कापण्यासाठी जेव्हा त्यांचा नाभिक यायचा तेव्हा तो वेळसुद्धा ते फुकट जाऊ देत नसत. त्यावेळीसुद्धा ग्रंथ वाचून देण्यासाठी त्यांनी वाचक नेमलेले होते आणि त्यांना ते पगार द्यायचे. थॉमस पेन नावाचा एक पाश्चिमात्य साहित्यिक होऊन गेला.
तो टबमध्ये आंघोळ करायचा. त्याचा एक नोकर त्याला टबमध्ये आंघोळ घालायचा. तेव्हासुद्धा हा आंघोळ करत असताना सुद्धा ग्रंथ वाचन करत असायचा. विन्स्टन चर्चिल, इंग्लंडचा एकेकाळचा पंतप्रधान, की ज्याने दुसऱ्या महायुद्धामध्ये हरत असलेल्या इंग्लंडला विजय मिळवून दिला, तो भारतामध्ये बेंगलोरमध्ये ब्रिटिश आर्मीमध्ये सर्व्हिस करत होता सुरुवातीच्या काळात. त्यावेळेस त्याचे इतर सहकारी ड्युटी संपल्यानंतर आरामात लोळत पडत असत, परंतु हा मात्र वाचन करायचा दुपारच्या वेळी आणि शिवाय रात्रीसुद्धा हा सतत वाचन करत असायचा. त्या वाचनातूनच त्याने स्फूर्ती घेतली आणि त्याने लेखन केलं. कारण लेखन करण्यासाठी तुम्हाला वाचायला पाहिजे ना, वाचून ज्ञान मिळवायला पाहिजे. आणि त्या लेखनातूनच त्याला नोबेल पारितोषिक मिळालं. आपल्याकडे सुद्धा अशी एक म्हण आहे, आपले ऋषीमुनी म्हणतात की गते शोको न कर्तव्यो भविष्यम नैव चिंतयेत, वर्तमानेन कालेन वर्तयंती विचक्षणः. म्हणजे गेलेल्या गोष्टीबद्दल शोक करू नये आणि भविष्याची चिंताही करू नये, परंतु वर्तमान काळामध्ये जो व्यवस्थित योग्य वर्तन करतो तो बुद्धिमान मनुष्य असतो, किंवा बुद्धिमान मनुष्यच वर्तमान काळामध्ये योग्य वर्तन करतो. तो भूत आणि भविष्याची चिंता करत नाही, शोक करत नाही. असो, या ठिकाणी आपण थांबूया. हेच वेळेचं महात्म्य आहे, म्हणून सर्वांनी वेळ पाळली पाहिजे, वेळच्या वेळीच आपली कामं उरकली पाहिजेत. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असला तर आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. नमस्कार.